सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांचा ठरलेला भाजपा प्रवेश अनेक दिवसांपासून रखडला आहे. दरम्यान प्रवेश रखडण्यामागचं खरं कारण शिवाजी सावंतांनी थेट मेळाव्यातून जाहीरपणे बोलून दाखवलंय. माझा भाऊ तानाजी सावंतांनी मुख्यमंत्र्यांना घेऊ नका असं सांगून माझा पक्षप्रवेश थांबवला. भाऊ शिवाजी आणि पुतण्या पृथ्वीराज यांच्या वक्तव्यामुळं आता मात्र सावंत कुटुंबातील राजकीय वितुष्ट निर्माण झालं असल्याचं पूर्ण स्पष्ट झालंय. शिवाजीराव सावंत हे सोलापूर जिल्ह्यातील शिवसेनेचे मोठे नाव असून संपूर्ण जिल्ह्यात त्यांची मोठी ताकद असल्यानं त्यांना भाजपामध्ये घेण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न सुरू होते. मात्र जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माढ्यात सावंत गटाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात बंधू शिवाजीराव, पुतण्या पृथ्वीराज यांनी विधानसभेला रणजित शिंदेंना तीस वर्षाचं राजकीय वैर बाजूला ठेवून मदत केली. त्यांनी दिलेला राजकीय शब्द पाळावा, आमच्यासाठी सर्व राजकीय पर्याय खुले असल्याचं सांगत दोन दिवसात कोणत्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार याचा निर्णय घेणार असल्याचं सावंतांनी म्हटलंय. दरम्यान सावंत कुटुंबात आता काका विरुद्ध पुतण्या भाऊ असा राजकीय संघर्ष यापुढे पाहायला मिळणार आहे. धाराशिवमधील मंत्री तानाजी सावंतांचे पुतणे धनंजय हे देखील काकाच्या विरोधात भाजपात जाण्याच्या तयारीत आहेत. तर दुसरे पुतणे अनिल सावंत हे राष्ट्रवादी शरद पवार गटात पंढरपूरच्या राजकारणात सक्रिय आहेत आणि आता त्यात भर म्हणून की काय तिसरे पुतणे पृथ्वीराज आणि भाऊ शिवाजी हे देखील राजकीय विरोधात गेले आहेत. त्यामुळे माजी मंत्री सावंतांचा एकीकडे मुलाचा पुण्यात पराभव आणि दुसरीकडे पुतण्या आणि भावाचा राजकीय घणाघात यामुळे सावंतांच्या घरात राजकीय ठिणगी पडली हे मात्र नक्की.
सगळ्याच्या अगोदर जिल्ह्यात सरांचा पक्षप्रवेश ठरला होता. ठरला होता का नाही? तुम्ही सर्व साक्षीदार आहात, आपण गाड्या ठरल्यानंतर प्रवेश करायचं ठरलं होतं. ठरलं होतं का नाही? बरोबर. परंतु आपल्याच घरातील काही लोकांच्या अडथळ्यामुळे तो पक्षप्रवेश थांबवला गेला. सर त्यांच्या बोलण्यात सांगतील का अडकलं, का अडकला, कशामुळे थांबला, नाहीतर जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पक्षप्रवेश ठरला त्यांनी आपला होता. हा पक्षप्रवेश झाला असता तर आजच्या ह्या ज्या काही घडामोडी चालू आहेत, ह्या घडामोडी नव्हता. परंतु हा विषय होत असताना पहिल्यांदा पक्षप्रवेश थांबला. त्याच्यानंतर सर्व सविस्तर चर्चा झाल्यानंतर दुसऱ्या वेळेस आपण पक्षप्रवेशाच्या अनुषंगानं सगळे कार्यकर्ते घेऊन मुंबईच्या दिशेने जायचं ठरलं असताना रात्री नऊ वाजता आपला पक्षप्रवेश थांबवण्यात आला. सरांनी, मी आवर्जून सांगतो, सरांनी आज सगळ्यांसमोर सांगावं या इथं की कोण रडत होतं, कोण बसलं होतं, कोणी पक्षप्रवेश अडवला. सब कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे आपल्या की पक्षप्रवेश नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, कसं काय आपल्या नादी लावलं जातंय, हे केलं जातंय, या गोष्टी आहेत. पण तो पक्षप्रवेश का अडला, कोणी अडवला हे सरांनी खरं तर आज आपल्या या प्रेम असणाऱ्या कार्यकर्त्यांसमोर स्पष्टपणे सांगावं.
पण सत्ता असला आणि काम करण्याची एक जिद्द असली तर ते होऊन जातं. म्हणून भाजपमध्ये जायचं ठरवलं.
परंतु भावभावकी असते. आपल्या सर्वांना माहीत आहे की सावंत कुटुंबामध्ये जरा वितुष्ट आलं. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी तिथं मुख्यमंत्र्यापाशी जाऊन सांगितलं की त्याला भाजपमध्ये घेऊ नका, मी तुमचा इतकी मदत केली, माझं एवढं आहे का, असं तसं सगळं सांगून माझा भाजप प्रवेश थांबवला. त्यांच्याबरोबर अजून जिल्ह्यामधले काय होते की ज्यांना वाटत होतं की हा भाजपमध्ये आला की आपलं जे स्थान आहे त्याचं काय. निमगाव येऊन रणजित शिंदे इथं उभा राहिले, जाणून बुजून की ह्या पृथ्वीराजला निवडून येऊ द्यायचं नाही, ही परिस्थिती त्यांनी निर्माण केली. ठीक आहे, तीस वर्षाचं राजकीय वैचारिक मतभेद, राजकारण म्हणजे वैर नाही, वैचारिक मतभेद असतात. जर ते कोणी वैयक्तिक धरून जर राजकीय वैर वैचारिक मतभेद सोडून राग धरत असेल, वैर निर्माण करत असेल, अशी ज्याची त्यांनी समजायची परिस्थिती आहे. तीस वर्षाचं राजकीय मतभेद असताना सुद्धा कालच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस आमदार बबनदादा शिंदे, आदरणीय बबनदादा शिंदे यांच्या घरी आले, आपला मेळावा झाल्यानंतर आपण यावर्षी आमदारकीमध्ये कुठली राजकीय भूमिका घ्यायची हा निर्णय करण्यासाठी आपल्या दोन तीन वेळा दोन तीन मेळावे झाले. त्यावेळेस प्रत्येक जो जो इच्छुक उमेदवार होता ते सगळे उमेदवार माझ्याकडे येऊन भेटून गेले. त्या काळात आदरणीय दादानी तीन चार वेळा आले, पण त्यांची शारीरिक परिस्थिती पाहता खूप थकलेले आणि जे असे त्यांना आधीच आजार, आता ते अमेरिकेमध्ये त्यांच्या छातीचं ऑपरेशन, हृदयाचं ऑपरेशन झालं आणि ते आता ठणठणीत आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांचं जायच्या अगोदर ते इथं आले, तर तीन चार वेळा आले आणि त्यावेळी सांगितलं की मी विचार केला, तीस वर्षाचं असणारं वैचारिक मतभेद किंवा वैर त्यांनी समजलं असेल तर मी ते वैर समजत नव्हतो, मतभेद समजत होतो. ते सोडून माझ्या इथं माझ्यापाशी आले, माझ्या दारात आले. आणि जाताना माणूस नेमकी काय घेऊन जाणार? चांगुलपणा, नाव, माणुसकी या गोष्टी बरोबर येतात. मग हा निर्णय घेताना बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आता मागे बसले सुद्धा बरेचसे माझ्या अंगावर आले. तीस वर्षाचं आपलं वय, तीस वर्ष तुम्ही विरोध केला, तीस वर्षाला आपल्याला विरोध त्यांनी केलाय, कशाला त्याला हे करायचं, काय संबंध आहे? या सगळ्यांची समजूत काढता काढता माझ्या नाकी नऊ. आपल्या बरोबर येतील, आपल्या विचाराचे असतील त्यांना बरोबर घेऊन लढूया. म्हणून आज तुम्हाला विचारण्यासाठी हा मेळावा घेतला आहे. आपण सगळ्यांनी ताकदीने ही तालुका पंचायत जिल्हा परिषद लढवायची. अरे हो का नाही? ज्यांनी आपल्यावरती गेल्या वेळेस अन्याय केला, ज्यांना आपण मदत केली, एवढं सगळं विसरून त्या आता सुद्धा आपण त्याच ताकदीने पुन्हा एकदा उभं राहायचं आहे.